सावकाश नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो. एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही.
हा.
सांगतो.
तुमची भेट कुठं झाली, कशी डील झाली, काय
ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते,
बर, काय बोलणं
त्या ठिकाणी भेट झाली.
डील काय झाली होती, काय ठरलं होतं नेमकं तुमचं आणि कोण कोण
झालं? काय बोलणं झालं?
ठरलं काय नाही, शांत राहण्यास मला सांगितलं होतं.
होतं त्या बैठकीला, कोण कोण होतं त्या बैठकीत?
तुम्हाला रिझर्व ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलं नव्हतं लोकसभेला, तर तुम्ही हे करू नका, एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी, आता आपण कासलेजी
असे किती लोकांना पैसे दिले असतील? असे किती लोक असतील, पोलीस असतील,
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत आमचे.
तुमच्यासोबत आणखीन काही लोक आहेत का? तुमच्यासोबत आणखीन काही अधिकारी आहेत का?
ते मला बोललेले की पैसे आलेत तुमच्याकडे, ते भेटतात तर ठेवा, ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल.
कोण होतं? कोण होतं? कोण अधिकारी?
सचिन पांडकर ॲडिशनल SP, जे 4 वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहेत, जे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत, ॲडिशनल SP.
बरं, तुम्ही आता एन्काउंटरचं पण
त्यांच्यावर त्यांच्याकडे त्यांनी बी पैसे घेतलेत का? त्यांनी बी पैसे घेतलेत का?
एन्काउंटरचा
तर ते एन्काउंटर
माझ्या घरात आता एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त
ऐका ऐका एन्काउंटरच्या विषयाकडे येऊ. नाही नाही, तुम्हाला जे माहिती आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं जे ऑप्शन ते सांगा, सांगा.
हां सांगायचं. हो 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 पहिले हळू सांगतो.
एन्काउंटर
बघा, बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो, तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नको सांगू.
नाही नाही, सांगा.
हां, तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर 4-5 अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे 4-5 अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा IPS IAS लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन 24 तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
नाही नाही, त्याच्या
पण कधी होती, कधी,
एन्काउंटर कसं झाला हा एन्काउंटर?
तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली 25 वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल 15 करोड 10 करोड, तर तुम्हाला 50 करोड आजच मिळेल लमसम. आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
50 करोड कोण देणार?